नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत दुर्मिळ आणि पुण्यदायी संयोग. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशीच shattila ekadashi येत आहे. असा योग अनेक वर्षानंतर तयार होत असल्याचं सांगितलं जातं. म्हणूनच हा दिवस केवळ सण नाही, तर आध्यात्मिकदृष्ट्या फार विशेष मानला जातो. शास्त्रानुसार या दिवशी एक छोटी पण योग्य कृती केली तर जीवनात मोठे सकारात्मक बदल घडू शकतात. ते नेमकं कसं? चला क्रमाने समजून घेऊया. सर्वप्रथम या दिवशी पहाटे लवकर उठून तीळ मिसळलेल्या पाण्याने स्नान करावं. असं मानलं जातं की तीळ स्नान केल्याने देह आणि मन शुद्ध होतं आणि पापांचा क्षय होतो. स्नानानंतर भगवान श्रीहरी विष्णूंची श्रद्धेने पूजा करावी आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावं. मकर संक्रांतीला सूर्यपूजा आणि एकादशीला विष्णुपूजा या दोन्ही एकत्र आल्यामुळे या पूजेचं फळ दुप्पट मानलं जातं. या दिवशी तीळ हा मुख्य घटक मानला जातो. shattila ekadashiच्या नियमानुसार तिळाचा वापर सहा प्रकारे करण्याचं महत्त्व सांगितलं आहे. स्नान, उटणे, हवन, तर्पण, भोजन आणि दान. म्हणूनच या दिवशी तिळगुळाचे पदार्थ भगवान विष्णूंना अर्पण करावेत आणि तिळगुळाचा दानही करावं. यंदा संक्रांतीच्या दिवशी एकादशी असल्यामुळे निर्जळ किंवा फलाहार उपवास करणं श्रेष्ठ मानलं जातं. या दिवशी तिळगुळ, काळे तीळ, उबदार कपडे, फळं किंवा गरजूंना कोणतीही मदत केली तर त्याचं पुण्य अनेक पटींनी वाढतं. यासोबतच विष्णू सहस्त्रनाम किंवा हरिनामाचा जप या दिवशी आवर्जून करावा. रात्री जागरण केल्यास त्यालाही विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. आता एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा. मकर संक्रांतीला खिचडी दानाची जुनी परंपरा आहे. पण एकादशीच्या दिवशी तांदूळ स्पर्श करणं, खाणं किंवा दान करणं शास्त्रात वर्ज्य मानलं जातं. म्हणूनच चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांती असली तरी त्या दिवशी तांदळाची खिचडी दान करू नये. त्याऐवजी या दिवशी तिळगुळ, तिळाचे पदार्थ किंवा तांदूळ वगळून इतर धान्य जसं बाजरी, गहू, डाळी दान करणं अधिक योग्य ठरेल. मग खिचडी दान कधी करावं? एकादशी तिथी संपल्यानंतर, म्हणजे संध्याकाळनंतर किंवा पंधरा जानेवारी रोजी द्वादशीच्या दिवशी तांदळाच्या खिचडीचं दान करावं. असं केल्याने संक्रांतीचं पुण्यही मिळेल आणि एकादशीचे नियमही भंग पावणार नाहीत. या सर्व गोष्टी श्रद्धेने केल्यास पापांचा नाश होतो, पुण्यप्राप्ती होते, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, धनधान्य आणि आरोग्य लाभतं. तीळदान आणि विष्णुपूजेमुळे संतान सुख, कौटुंबिक सौख्य आणि जीवनातील अडथळे दूर होतात असं शास्त्र सांगतं. सूर्यदेवाची पूजा केल्याने यश, आरोग्य आणि शनिदोषातही शांती मिळते.
हा दिवस फक्त परंपरेसाठी नाही, तर नियम, श्रद्धा आणि समजूतदारपणाने साजरा केल्यास जीवनात खरोखरच चांगले बदल घडवू शकतो. उपवास आपला असतो, देवाचा नाही. म्हणून देवाला अर्पण केला जाणारा नैवेद्य नेहमीप्रमाणे पूर्ण असू शकतो. फक्त प्रसाद ग्रहण करताना एकादशीचे नियम पाळावेत. याबद्दल तुमचं मत काय आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचं व्रत, उपासना, पूजाविधी आणि आध्यात्मिक मार्गदर्शन तुम्हाला हवं असेल तर Amogh Channel ला नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर.